सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक 21 सुटला, एक बाद झाला. 5 जण पळतायत. 7 गाड्या होत्या, त्यामधल्या 2 गाड्या बाद झाल्या, 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यांच्या मध्ये 4 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पलीकडं काशी पळतोय, अतिशय सुंदर. ड्रायव्हर घ्या आपले राखीव तासात ना घ्या इकडून. शर्यत क्षेत्राचा कणा म्हणजे ड्रायव्हर, घ्या बाहेर आपली.
काय होतं, बसले असते म्हणजे सगळे मागं आले असते पळायला, असंच असतंय.
हो दमानं.